हाय गाईज, ही आरती आहे आणि ही सायली आहे. सो आता जस्ट आमचा क्लास झाला आणि आज सॅटर्डे, सो आम्ही असं ठरवलं की चला बाबा, आज इथं जवळ एक पार्क आहे, सो आपण तिथे पार्कमध्ये जाऊया. सो गाईज, आम्ही पार्कमध्ये आलेलो आहोत.
सो गाईज, या गार्डनचं नाव आहे PCMC garden, but actually नाव आहे ते शहीद तुकाराम ओंबळे गार्डन असं आहे. इथे छोटी मुलं येतात ते खेळण्यासाठी, तसेच एल्डर पीपल्स येतात वॉक करण्यासाठी आणि हे खरंच खूप क्लीन गार्डन असं आहे. आणि इथे विविध प्रकारची खेळणी आहेत, जसं की घसरगुंडी म्हणा, सिसॉ म्हणा, पाळणा वगैरे म्हणा, म्हणजे झुमकळा वगैरे. तसेच इथे ओपन जिम पण आहे, जेणेकरून की जे तरुण पिढी आहे ते इथे येऊन वर्कआउट वगैरे करू शकते. In this garden, just one thing is bad, that elders are playing with kids equipments. That's big disadvantage.
तर हे बघितलं आणि तिथून मी पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर ही छोटीशी गर्ल बघा कशी उडी मारून बसतीये. सो मला ते बघून खूप छान वाटलं आणि असं आठवलं की बाबा आपण पण जेव्हा आपली हाईट पोचत नव्हती तेव्हा आपण पण असंच नाही का झुंकळ्यावरती अशी उडी मारून बसत होतो. आता ही छोटी बघा कशी कसरत करता येतात बघा. हे बघा, हे बघा, हा त्याच्या मदतीला चाललाय. गाईज, हे बघा, ये ना बहीण, बहीण उचल ना.
आता मला ती खाली घेऊन
अगं बहीण, थोडी उठ ना, नाही होते. हे बघा, हे पण छोट्या पोरांमध्ये मिक्स झाले, काय पण करते बघा आता हे. अगं हे तुटलंय ते, हा <laughs> तुटलंय बहीण ते, तिकडं आहे तिकडं <laughs> तुटलेल्यावरती बसली.
सो गाईज, त्याच डिसॲडव्हान्टेजला मीही बळी पडले आणि बघा मी पण कशी घसरगुंडी खेळायसाठी गेले. आणि गाईज खरंच यार तिथे खूप क्यूट छोटी मुलगी होती आणि सो गाईज तिला असं वाटत होतं ना की यार मी जाऊन आता तिच्यासोबत खेळणार म्हणून. सो ती बघा किती खुश होती आणि ती अशी माझ्यापुढं पुढं पळत होती. सो मला खूप छान वाटलं आणि तिच्यासोबत खेळताना तर खूपच मस्त वाटत होती. ती माझ्याकडून कंटिन्यू मागं वळून बघत होती की यार ही दीदी माझ्या मागे येते का म्हणून.
सो गाईज, तर कधी कधी असं वाटतं की बाबा आपण का पुण्यामध्ये राहतो, म्हणजे नाही का असं करमत वगैरे नाही, असं काय काही इश्यू होतात. बट म्हणजे नाही का इथलं असं जास्त काही माहीत नसल्यामुळे हे इश्यू होतात. जर आपल्याला पुण्यामधल्या असं नाही का जागोजागो जर ठिकाणची माहिती जर असेल तर आपल्याला काहीच नाही वाटणार. जसं की आता इथं आल्यानंतर पण आम्हाला असं भारी वाटलं की यार एवढं दिवस झालं आमच्या इथून जवळच आहे, म्हणजे जवळजवळ एक 10 ते 15 किलोमीटरच्या 10 ते 15 मिनिटमध्ये हे गार्डनला येतो आम्ही. बट खूप दिवस झाले आम्ही आलोच नव्हतो आणि आज जाऊन फायनली हा प्लॅन सक्सेस झाला आणि आम्ही आज इथे आलो आहे.
One, two, three, start swing.
ढकल मागणं. कपडे एवढे एवढे मोठे ह्या गोड्या.
काही जी बघा कशी छोट्या मुलासारखी खेळते, सीसो सीसो. सो गाईज, आता बघा सायली चालली ह्या पोरांना कन्व्हिन्स करायला, दादे एकदा दे एकदा दे करत. हे बघा, हा बघू आता ही कन्व्हिन्स कशी करते. हा हा येस येस. तुझं कुठं काढतोय तेव्हा? आम्ही खेळायला आलोय.
काय रे?
शेट. अशा प्रकारे सायलीचा एकदम घाण पचका झालेला आहे. सायलीला छोट्या पोरांनी पण नाही खेळून दिलं. शेट यार, शेट सायली शेट.
हो, एक
एवढी एवढीशी चिमणी आणि आम्हाला म्हणतात व्हिडिओ शूटिंग. हा काय? सो गाईज, यांना आज विचारूया आपण कसं वाटलं, कसं वाटलं सायली तुला आज येऊन इथं?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. आरती तुला?
मस्त.
मस्त. तर अशा प्रकारे खूप छान होतं गाईज.
त्यामुळे आजचा दिवस इथं एंड होत आहे.
तर आजचा दिवस इथे एंड होत आहे आणि तुम्ही लवकरात लवकर विजिट करा गाईज. खूप छान आहे गाईज इथं आल्यानंतर.
Thank you for watching.